सिन्नर, सटाणा आणि मालेगावमध्ये स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सराईत गुन्हेगारीला आळा बसावा आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी स्थानिक गुन्हे शाखेनं सिन्नर, सटाणा आणि मालेगाव परिसरात तिन्ही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कारवाई केली आहे. सिन्नरमध्ये दुकानफोडी प्रकरणात चार आरोपी अटकेत. सहा जुलै रोजी सिन्नर शहरातील उर्मी टी हाऊस या दुकानाचं शटर उचकटून अज्ञात चोरट्यांनी रोख दहा हजार एकशे साठ रुपये चोरून नेले होते. तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे चार आरोपींना अटक केली आहे. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून चोरीचे पैसे आपसात वाटून घेतल्याचं उघडकीस आलंय. आरोपींची नावे अरविंद उर्फ शाहरुख सूर्यवंशी, ओम माळी, ऋषिकेश बर्डे व गणेश बर्डे. सटाण्यात घरफोडी करणारे दोघे आरोपी ताब्यात. सहा मे रोजी ताहाराबाद रोडवरील बंद घराचं कुलूप तोडून सुमारे सत्त्याण्णव हजार रुपयांचे दागिने, रोख रक्कम आणि मोबाईल चोरी करण्यात आला. या गुन्ह्यात पोलिसांनी दोन आरोपींना अटक करून मोबाईलसह मुद्देमाल हस्तगत केलाय. अटक आरोपी अभिजित धिवरे, मयूर देवरे. मालेगाव शहरात देशी बनावटीचं पिस्टल जप्त. नऊ जुलै रोजी मालेगावच्या लल्ले चौक परिसरात देशी बनावटीचं बेकायदेशीर पिस्टल घेऊन फिरणाऱ्या इसमाला अटक करण्यात आली आहे. तपासात हे शस्त्र दुसऱ्याच्या मालकीचं असल्याचं निष्पन्न झालं असून दोघांवर भारतीय हत्यार कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी मोमीन अबू अजर मुदस्सीर उर्फ मुज्जू शेख. या संपूर्ण कारवाईत पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची ही कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस दलाच्या तपासात कौशल्याचा आणि गुन्हेगारी विरोधातील ठाम भूमिकेचा ठळक प्रत्यय आहे.